नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासाची कचोरी. कचोरी करण्यासाठी आपल्याला साबुदाणा आणि वरीच्या तांदळाचं पीठ हवंय. तुम्ही ते डायरेक्ट विकत पण आणू शकता, पण आम्ही आता इथे घरीच करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलाय, तो 2 ते 3 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे साबुदाणा. नंतर हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण वरीचे तांदूळ पण भाजून घेऊया 2 ते 3 मिनिटं. साबुदाणा आणि वरीचे तांदूळ दोन्हीही भाजून थंड झालेत. आता मी हे मिक्सरला बारीक वाटून घेते. तर अशा प्रकारे आता आपल्या इथे साबुदाण्याचं पीठ आणि वरीच्या तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण पुढची कृती करूया. आता मी इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत उकडलेले, ते आपण बारीक किसून घेऊया. किसून घेतल्याने सगळं मिश्रण एकजीव होतं चांगलं, म्हणून मी किसणीने किसून घेते. अशा प्रकारे माझे 3 बटाटे किसून झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये 3 चमचे साबुदाणा पीठ टाकते आणि 3 चमचे वरीच्या तांदळाचं पीठ टाकते. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून आपण हे बाइंडिंगसाठी तयार करूया. सगळं एकजीव करून घेऊया. एकजीव करताना आपण ठरवायचं की आपल्याला जास्त घट्ट पाहिजे की कसं पाहिजे. आपल्याला घट्टच मळायचे चपातीच्या पिठासारखं. त्याच्यासाठी पीठ लागलं तर आपण एक एक चमचा परत टाकूया. आपल्याला सगळं एकजीव करून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे, जसं आपण चपातीचं पीठ मळतो.
अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून सारण तयार करायला घेऊया. आता आपण कचोरीसाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक ओला नारळ घेतलेला आहे किसून. त्याच्यामध्ये मी बदाम, काजू आणि मनुके टाकते आहे. आलं आणि मिरचीचा ठेचा टाकते जाडसर. थोडंसं मीठ चवीनुसार, साखर टाकते थोडीशी आणि लिंबू पिळूया थोडंसं. जर हे तुम्ही उपवासासाठी नसाल करत तर तुम्ही याच्यामध्ये जिरं आणि कोथिंबीर पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण सर्व एकजीव करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं सारण पण तयार झालेलं आहे. आता आपण कचोरी तयार करून घेऊया. आता आपल्या सर्व कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आपण कचोरी एक एक करून साबुदाण्याच्या सुक्या पिठामध्ये घोळून घेऊया. याने कचोरी क्रिस्पी होतात. आपलं तेल आता तापून झालेलं आहे. कचोरी आता फास्ट गॅसवर गोल्डन ब्राऊन होसपर्यंत चांगली तळून घ्यायची आहे. आपली कचोरी चांगली गोल्डन ब्राऊन झाली आहे. आता आपण काढून घेऊया कचोरी. आता आपण बाकीच्या कचोरी पण सेम पद्धतीने तळून घेऊया.
अशा प्रकारे आपली उपवासाची कचोरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कचोरी किती क्रिस्पी झालेली आहे. खूपच क्रिस्पी झालेली आहे कचोरी. आता आपण उघडून बघूया. वाव, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.